राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचं सध्या दिल्ली दरबारी काही चालत नाही का? पंतप्रधानाच्या दारामध्ये devendrafadnaviसांना काही स्थान नाही का? महाराष्ट्राच्या सरकारबद्दल केंद्राच्या सरकारमध्ये काही सहानुभूती नाही का? महाराष्ट्र केवळ केंद्राची तिजोरी सातत्यानं भरतं, महाराष्ट्राला मदत करण्यासाठी केंद्राचं सरकार पुढेच येणार नाही का? असे अनेक प्रश्न असतात. पण आजचा ताजा प्रश्न हा आहे की devendrafadnaviसांना पंतप्रधान narendramodi यांच्या दारामध्ये जागा नाही. आश्चर्यकारक गोष्ट आहे ना? तुम्ही म्हणाले कसं शक्य? अरे हो, शक्य आहे, असं घडलंय. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आणि या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, माझी आपल्याला विनंती आहे, अजूनही आपण Ringan live हे आपलं सदर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी काय म्हणालो, devendrafadnaviसांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पंतप्रधानाच्या दारामध्ये प्रवेश नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांना केंद्रातले लोक विचारत नाही का? यांची काही केंद्रामध्ये पद प्रतिष्ठा उरली नाही का? असे प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चर्चिले चालले की महाराष्ट्राचं हे सरकार एवढं कसं एकटं पडलंय? या सरकारच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी सारखा जगाच्या पाठीवर मोठा असलेला पक्ष का उभा नाही? असे प्रश्न आता गल्ली गल्लीमध्ये चर्चेले जात आहेत. त्याचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं पाण्याचा हाहाकार उडाला, शेतं वाहून गेली, shetkari उद्ध्वस्त झाले, अगदी शेतातली सगळी खरीपाची पिकं नष्ट झाली, लोकांची घरं पडली, रस्ते वाहून गेले, पुलं तुटून पडली, शेती वाहून गेली, काही शिल्लक राहिलं नाही. जनावरांना जमा केलेला चाराच नव्हे तर जनावरच वाहून गेली. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली असताना देशाच्या पंतप्रधानांनी किती काळजीनं महाराष्ट्रामध्ये दौरा करून या सगळ्या दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करणं आवश्यक होतं. देशाच्या केंद्रीय मंत्र्याने किती तातडीनं या भागामध्ये अगदी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून का होईना परंतु पाहणी करणं आणि राज्याच्या सरकारला किंवा devendrafadnaviसांना धीर देणं, काळजी करू नका, देशाच्या निधीमधून ज्या निधीची खास तरतूद असते यामधून आपल्याला भरीव स्वरूपाची आम्ही निधी मदत करतो, काळजी करू नका, अशा पद्धतीचं एक वाक्य तरी बोललं का? एक वाक्य तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या तोंडातून मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीच्या संदर्भात एक वाक्य तरी बोललं गेलं का? कुणी ते ऐकलंय का? नाही. फडणवीस सांगतायत पंतप्रधान मदत करणार आहे, मी त्यांना भेटून आलो, त्यांनी अहवाल द्यायला सांगितलंय.
हे जर खरं असतं ना किंवा पंतप्रधान भरीव मदत करणार असते तर या राज्याच्या मुख्यमंत्र्याला ज्या शेतकऱ्यांचं नुकसान महाराष्ट्रातलं झालंय त्याच शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलामधून 15 रुपये कापून घेण्याची त्यांच्यावर वेळ आली नसती. होय मित्रांनो, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने devendrafadnavis साहेबांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये किंवा मंत्रिमंडळाच्या ऊसाच्या संदर्भात, साखर कारखानदारीच्या संदर्भात झालेल्या उपसमितीच्या बैठकीमध्ये devendrafadnavis साहेबांनी एक प्रस्ताव ठेवला की सध्या महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे, महाराष्ट्राची तिजोरी रिकामी आहे आणि आपल्याला शेतकऱ्याला मदत करायची आहे. मग शेतकऱ्याला मदत करण्यासाठी शेतकऱ्याच्याच ऊसाच्या बिलातून प्रतिटन 15 रुपये कापून घेण्याचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. 10.5 ते 11 लाख मेट्रिक टन एवढा ऊस जो आज उभा आहे महाराष्ट्रामध्ये, या प्रत्येक टनामधून 15 रुपये कापून घेण्याचा हा निर्णय. किती वेळ वाईट आली ना devendrafadnaviसांवर. 15 रुपये शेतकऱ्याच्या एक टन ऊसाच्या पाठीमागे कापून घेण्याची वेळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर यावी, ज्याचा ऊस अगदी 20 टन 25 टन जातो, 10 टन जातो, अशा लोकांकडून 150, 250, 500 रुपये घेण्याची वेळ राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे यावी. प्रगत राज्य महाराष्ट्र आणि देशाच्या पंतप्रधानावर हक्क सांगणारा राज्याचा हा मुख्यमंत्री. काय वाईट अवस्था झाली राज्याची. फार मोठा महाराष्ट्रात उद्योग आले आणि या महायुती सरकारच्या काळामध्ये राज्य कसं प्रगतीनं पुढे चाललंय, ह्या सगळ्या गप्पा आहेत का? किंवा लाडक्या बहिणीसाठी आपण 40-40 हजार रुपये कोटी खर्च करण्याची तयारी ज्या सरकारची असते, किंवा आता लाडकी सून योजना महाराष्ट्रामध्ये कशी आणायची याचा विचार eknathshindeसारखे आणि त्यांच्यासारखे नेते महाराष्ट्रामध्ये करतात. या नेत्यावर शेतकऱ्याच्या ऊस बिलामधून 15 रुपये मागायची वेळ यावी. असं सरकार देशामध्ये कोणतं सरकार असेल? एकतरी आहे. पूर्वी शेतकऱ्याच्या ऊसामधून 5 रुपये प्रति टन हे मुख्यमंत्री निधीसाठी पैसे जातच होते, आता म्हणजे त्यात तिप्पट झाले. त्याच शेतकऱ्यांचे पैसे, ज्या शेतकऱ्यांचा ऊस आडवा झालाय त्या ऊसात जे ऊस उभा आहे, गेल्या 3 महिन्यात सतत पडलेल्या अतिपावसाने हा ऊस वाढला नाही, ऊसाच्या कांड्या मोठ्या झाल्या नाहीत, ऊस भरला नाही. आज तो 2.5 फूट, 1.5 फूट, 2 फूट पाण्यात आहे. हा ऊस काढायचा कसा, हार्वेस्टर या ऊसापर्यंत घेऊन जायचं कसं, किंवा माणसाच्या रूपाने हा ऊस तोडायचा कसा, तो ट्रॅक्टरमध्ये भरायचा कसा आणि कारखान्यापर्यंत पोहोचवायचा कसा, असा प्रश्न राज्यातल्या शेतकऱ्यांना पडलाय. ऊस उत्पादक shetkari सांगतायत की यावर्षी ऊसाचं जे टनेज येईल हे टनेज 40%, 45% ते फार तर 50% येईल. ज्याचा ऊस, चांगला ऊस प्रति एकरी 50 टनाचा उतारा देत होता, हा या वेळेला 25, 26, 27 टन उतारा देईल. आणि नेमक्या अशा वेळेला शेतकऱ्याचे पैसे कापून घेण्याची वेळ सरकारवर आलेली आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं तर केंद्रामध्ये एवढं वजन असतं, किंवा अजित पवार, eknathshinde यांची पत असते दिल्लीमध्ये, तर दिल्लीच्या सरकारने पहिल्यांदा आम्ही तुम्हाला 10,000 कोटी रुपये देतो, अहवाल वगैरे आपण नंतर तुमचा पाठवा, जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्यानंतर पूर्ण करा, केंद्र सरकार महाराष्ट्र सरकारच्या पाठीमागे आहे, द्या शेतकऱ्यांना पैसे, जे जे प्रश्न आहेत तातडीचे प्रश्न मिटवा असं म्हटलं असतं. ही पद्धत आहे. नुकसान झाल्यानंतर तातडीची मदत ही पद्धत आहे. देशाच्या सरकारनं, मोदीजींच्या सरकारनं तातडीची मदत 1 रुपयाची सुद्धा केली नाही, ही देवेंद्र फडणवीसांची पत आहे. आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित केला जातोय की पंतप्रधानांच्या दारामध्ये फडणवीसांना आता प्रवेश बंद करण्यात आला आहे काय? मित्रांनो, काय असेल या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं? हे राज्य नेमकं कुठं चाललंय? खरंच महाराष्ट्र प्रगत राहिलाय का? आर्थिक दृष्ट्या देशामधला नंबर 1 राज्य आपण सातत्याने म्हणतो. या तीन नेत्यांनी, अजित पवार, eknathshinde आणि देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या तिजोरीचं नेमकं काय करून टाकलेलं आहे? या राज्याचे अर्थकारण असं कसं खड्ड्यात या लोकांनी घातलेलं आहे की ज्या सरकारच्या मुख्यमंत्र्याला शेतकऱ्याच्या ऊसातून 15 रुपये कापून घेण्याची वेळ यावी, यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं काय असू शकतं? भारतीय जनता पार्टीचे जे विद्वान ट्रोलर्स आहेत, 1.5 रुपया 2 रुपयावर काम करणारे, या लोकांना तरी आता या प्रकारावर काय बोलावं याचं भान राहील का? आपला मुख्यमंत्री पंतप्रधानांच्या शर्यतीत असणारा आपला मुख्यमंत्री, देशातला क्रमांक 1 राज्य आपलं, 15 रुपयाची शेतकऱ्याकडून मदत मागत आहे किंवा जबरदस्तीनं ती उसाच्या बिलामधून कापून घेतली जात आहे. गंभीर गोष्ट आहे ना मित्रांनो, राज्याच्या या सगळ्या लोकांच्या कारभाराची. आणि मग हे निवडणुकीच्या काळामध्ये लाखो कोटीचं कर्ज घेतात, लोकांच्या खात्यावर पैसे टाकतात, मतं घेतात आणि त्यांचं काम एकदा सत्तेवर जाऊन बसलं की 5 वर्ष सरकार चालवण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात. योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य पैसा खर्च करण्याची क्षमता त्या सरकार पुढे उरत नाही. अशा वेळेला राज्याचे मुख्यमंत्री याला पैसे द्या, त्याला पैसे द्या, यांना मदतीचं आव्हान केलं, त्यांना मदतीचं आव्हान केलं, यांनी 1 कोटी दिले, त्यांनी 50,000 दिले. गरबा महिलांचा गरबा खेळायचा कॅन्सल होऊन 11,000 रुपये मुख्यमंत्री निधीला दान करण्यात आले, देणगी देण्यात आली. अरे हे राज्य महाराष्ट्रामध्ये एखादी पूरपरिस्थिती, अतिवृष्टी निर्माण झाली तर ही सक्षमपणानं स्वतःच्या बळावर हाताळायची ताकद जर ह्या राज्यामध्ये नसेल किंवा डबल इंजिनचं सरकार आपण सातत्याने म्हणत असतो, त्यातलं एक इंजिन जर या दुसऱ्या पाठीमागच्या इंजिनकडे डुंकून पाहत नसेल तर या राज्यावर किती वाईट वेळ आलेली आहे याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.